T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. बारामती लोकसभा मतदारसंघातील आढावा आणि संघटन बैठकीदरम्यान सुपर वॉरियर्स, बूथ अध्यक्ष, प्रमुख कार्यकर्ते यांच्याशी संवाद मेळाव्याकरिता उत्तर प्रदेशचे माननीय उपमुख्यमंत्री ब्रजेशजी पाठक आले असता त्यांनी सदिच्छा भेट घेऊन भारतीय जनता पार्टी पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघाच्या वतीने सत्कार केला. यावेळी पश्चिम महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आणि बारामती लोकसभा मतदारसंघाचे प्रभारी श्री जालिंदर भाऊ कामठे, माजी आमदार अशोक भाऊ टेकवडे, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष वासुदेव काळे, मध्य हवेली भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष संदीप बापू हरपळे, मध्य हवेली भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे अध्यक्ष सचिन शेठ हांडे, भारतीय जनता पार्टीचे नेते धनंजय कामठे, युवा नेते राजेंद्र भिंताळे, युवा नेते पांडुरंग रुडे, बाळकृष्ण कामठे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.